नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे, फक्त 10 मिनिटांमध्ये तयार करा मार्केट स्टाईल कुरकुरीत खारी बुंदी. अगदी महिनाभर टिकते आणि खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. कुरकुरीत खारी बुंदी बनवण्यासाठी इथे आपण 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. एक मोठा चमचा मीठ घ्यायचा आहे. बुंदी खारी बनवत आहे त्यामुळे मिठाचं प्रमाण इथे थोडं जास्त घेतलं आहे. त्याचबरोबर 1 चमचा हळद घ्यायची आहे. त्याचबरोबर 1 चमचा लाल तिखट घ्यायचं आहे. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी थोडं पाणी टाकून स्पॅच्युलाने सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. बुंदीसाठी लागणारं बॅटर अगदी पातळ किंवा घट्टही नको, त्यासाठी पाण्याचं प्रमाण जरा जपून वापरावं. थोडं थोडं पाणी टाकून बॅटर मिक्स करत राहायचं आहे. 1.5 वाटी बेसन पिठासाठी साधारणतः मला 1 छोटा ग्लास पाणी लागला आहे. तर अशा पद्धतीने इथे मी बुंदीचं बॅटर तयार करून घेतलं आहे. ना जास्त पातळ ना अगदी घट्ट. त्याचबरोबर यामध्ये ऑरेंज कलरचे 2 ड्रॉप घेतले आहे व आणखी थोडंसं पाणी टाकून बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता की बॅटरचं टेक्स्चर अशा पद्धतीचं पाहिजे. खारी बुंदी बनवण्यासाठी इथे आपण बॅटर तयार करून घेतलं आहे. तर इथे आपण बुंदी पाडूया. तर त्यासाठी एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. आज आपण बुंदीच्या झाऱ्याने बुंदी पाडणार आहोत. तर त्यासाठी झाऱ्यावर थोडंसं बॅटर टाकून अशा पद्धतीने झारा पकडायचा आहे व पिठाचे ड्रॉप डायरेक्ट तेलावर पडून गोलाकार व मध्यम आकाराची बुंदी तयार होते. तर अशाच पद्धतीने आपण सर्व बुंदी पाडूया. बुंदी बनवत असताना गॅसचा फ्लेम हा नेहमी मध्यम आचेवर असावा. बुंदी फ्राय करायसाठी साधारणतः 1 मिनिटामध्ये बुंदी फ्राय होते. तर अशा पद्धतीने आपण सर्व बुंदी फ्राय करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता अगदी गोलाकार आकाराची बुंदी तयार झाली आहे. त्याचबरोबर एक छोटी वाटी शेंगदाणे इथे मी फ्राय करून घेते व 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि कढीपत्तासुद्धा फ्राय करून घेत आहे. इथे मी गॅसचा फ्लेम बंद केला आहे व अशा पद्धतीने सर्व साहित्य मी फ्राय करून घेते. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे कुरकुरीत बुंदी. इथे तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत झाली आहे. तर यामध्ये आपण फ्राय केलेले शेंगदाणे व कढीपत्ता लसूण टाकूया, त्यामुळे बुंदीची टेस्ट अजून जास्त वाढेल.
बुंदी थोडी चटपटीत होण्यासाठी इथे मी अर्धा छोटा चमचा आमचूर पावडर घेतली आहे व बुंदीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी कुरकुरीत खारी आणि मसालेदार बुंदी, तेही फक्त 10 मिनिटांमध्ये, अगदी महिनाभर टिकते. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा केव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.